जी मालिका आम्ही करतोय कन्यादान, त्या कन्यादान मालिकेमुळे आम्ही भेटलो.
हं. कन्यादान. हं.
हं.
कन्यादानमुळे आमची नॉर्मल ओळख झाली आणि ती ओळख अगदी प्रोफेशनल लेवलवरती छान ओळख होती.
हं.
म्हणजे प्रोफेशनली आम्ही नवरा बायकोचं कॅरेक्टर करत असल्यामुळे आमच्या दोघांमध्ये ऑफ the screen, म्हणजे कॅमेरा चालू नसताना जो वेळ मिळतो आपल्याला त्याच्यामध्ये गप्पा होणं, मी कुठून आलो, मी काय केलंय, तिने काय केलंय, ती कुठून आली, एखादा सीन आल्यावरती तो सीन, त्या सीनची रिहर्सल किंवा त्या सीनचं प्रिपरेशन तर झालंच, पण त्याच्या अनुषंगाने अजून येणाऱ्या गोष्टी, अशा बऱ्याच चर्चा, त्याच्याबद्दलचे डिस्कशन्स इथनं सुरुवात झाली आमच्या मैत्रीला, म्हणजे जी
हं. हं. हं, हं. बरोबर. हं. हं, हं. हं, हं. हं.
हं.
कदाचित तेव्हा प्रोफेशनल होती.
हं.
मग त्यानंतर सेटवरनं कधी कधी मी घरी, मी कार, माझ्याकडे जी कार होती त्या कारमधनं तिला कुठल्या तरी अर्ध्या रस्त्यात एका पॉईंटपर्यंत सोडणं,
हं.
हं.
हं, हं.
इथनं ते ह्याच्याने ते अजून थोडंसं पुढे गेलं.
हं, हं.
सो त्यात ती प्रोफेशनल मैत्री अजून थोडीशी झाली आहे. अजून ऑफ the set ओळखायला लागलो थोडंसं, की सेटच्या बाहेर काय आहे व्यक्ती, त्याचा थोडा अंदाज यायला लागला.
बरोबर. हं. हं.
मी म्हणणार हां, माणूस म्हणून सुरुवात झाली त्याची.
माणूस म्हणून कळायला लागलं. हं, हं.
हं.
मी असं नाही म्हणणार की अंदाज आला, त्या अंदाज
अंदाज.
अंदाज आणि
यायला लागला.
मला मला पर्सनली असं वाटतं, की 2 वर्षांचा जो काही काळ होता, 2 वर्षांची जी मैत्री होत गेली, बरं तीही अशी काही फार म्हणजे आता सीन झालाय किंवा आता पॅकअप झालाय आणि मग काहीतरी कॉफीलाच गेलोय किंवा मग असं काहीच नाही झालं.
हं. हं.
सीन झाला तो त्याच्या विश्वात, मी माझ्या विश्वात, पण सीनपुरते आम्ही खूप छान हे हे करून बघतो. त्याचा थिएटर बॅकग्राऊंड असल्यामुळे त्याने कितीतरी गोष्टी मला त्यावेळी सांगितलेल्या आहेत, की इथे थोडंसं बघा, इथे तुझा मोनोटोनसपणा येतो किंवा मग माझं की नाही आता तू नको हां, जरा थोडंसं तुझे बाकी सगळं राहू दे, तू सीनमध्ये लक्ष.
हं. हं.
ह्या सगळ्याच गोष्टी एकमेकांबद्दल काहीही वाटत नसताना जेव्हा एकमेकांबद्दल शेअर होतात गोष्टी, त्या खूप अनफिल्टर्ड असतात, तर त्या खूप जास्त झाल्या.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
बरोबर.
म्हणजे मैत्रीत पण कधी-कधी ना आपण थोडेसे राखून काही गोष्टी सांगतो.
करतो. हं, हं.
इथे काहीच नव्हतं की
हा, म्हणजे गमवण्यासारखं काहीच नव्हतं ना, त्यामुळे काही हेच झालं नाही.
हां.
मग आत्ता तरी आज मी म्हणेन की आम्ही प्रयत्नपूर्वक एकही फिल्टर ठेवलेलं नाही. आम्ही खरे स्पष्ट आहोत एकमेकांशी, जसे आहोत तसे.
हं.
पण तरी काही नाही म्हणलं तरी आमच्या नातं जे आहे, जे आता होऊ घातलंय किंवा जे झालंय, त्याच्यात 0.1% फिल्टर येऊ शकतो, पॉसिबिलिटी आहे.
हं, हं, हं. हं. मन दुखावू नये, की आता नको.
किंवा पटकन एखादी गोष्ट हिला मी अशी थोडीशी असं शुगर कोट करून सांगतो की हिला थोडंसं, पण तेव्हा ते पण नसतं ना, त्यामुळे ते
हं.
हं, हं.
इतकं रिअल आणि इतकं प्युअर असतं किंवा होतं रादर,
हं, हं.
हं. त्यामुळे ते एकमेकांविषयी तसंच सांगितलं गेलं.
की
मग ते काही असू दे.
हां.
घरातले असतील, मित्रपरिवार असेल, आवड-निवड असेल, EQ, IQ बद्दल बोलणं असेल.
<coughs>
आणि कोणी पहिल्यांदा पहल केली मी म्हणेन, कोणी पहिल्यांदा सांगितलं मनातलं आणि कशा पद्धतीने सांगितलं?
मी सांगू, तू सांग, तू सांग. बोललोय मी म्हणल्यावर सांगेल तू पाहिजे ना.
व्हेरी <laughs> खूप म्हणजे खरं तर खूप स्पेशल आहे ते. जसं आपल्याला एकमेकांबद्दल कळायला लागतं की हां, हे मोर दॅन फ्रेंडशिप कुठेतरी होतंय.
हं.
पण असं होतं की नको नको थांब, अजून त्याला घाई नको.
हं.
आणि एक दिवस असा आला की आम्ही दोघंही NCPAला एक नाटक बघायला गेलो होतो आणि छान म्हणजे असं त्या दिवशी वाटलंही नव्हतं की असं काही घडेल.
हं.
NCPAवरनं आल्यानंतर आम्ही मरीन ड्राईव्हला बसलो होतो आणि म्हणजे मी त्याला बऱ्यापैकी थोडीशी तेव्हा तोपर्यंत मुंबई असं दाखवत होते की हां, असं असं आहे, असं असं आहे.
हा, मी पण तिला तोपर्यंत पुण्यातची सैर सैर करून आणली होती.
हां,
म्हणजे आमच्या अजून सिरियलमधले पण कलिग्ज होते तेव्हा, आणि तेव्हा खरंच असं काही आम्हालाही त्याची म्हणजे
हं, हं.
काहीच म्हणजे नव्हतं.
लांब लांबपर्यंत काही उमगलंच नव्हतं,
भनक नव्हती
हो,
भनक पण नव्हती आम्हाला, आमच्या घरच्यांना,
स्वतःलाच.
घरच्यांना नाही.
वेलविशर्सना, कोणालाच नाही.
हं.
तर मरीन ड्राईव्हला बसलो होतो आणि असंच गप्पा, छान गप्पा सुरू होत्या आणि त्याने ऑलमोस्ट कन्फेस केलं की म्हणजे सध्या जे काय आयुष्य आहे किंवा असं वाटतं ह्याच्या पुढचं जे आयुष्य आहे तर त्याच्यामध्ये तू कुठेतरी ना मॅटर करायला लागली आहेस. मला हा शब्द खूप प्रॉमिनंटली आठवतोय की तू मॅटर करायला लागली आहेस, म्हणजे फरक पडतोय तुझ्या असण्याचा, तुझ्या बोलण्याचा, तू रागवण्याचा.
हं. हं.
कारण तोपर्यंत तेवढं हक्काने झालं होतं, अरे का ब्रेकच्या वेळी का जेवत नाहीस, त्यावेळी का फोन घेतोस सगळे, इथपर्यंत ते सगळं झालं होतं.
हं.
तर मग ते थोडंसं हां, म्हणजे
ओरडणं. थोडंसं ते थोडंसं हक्क, तेच
ओरडणं किंवा थोडासा हक्क,
हक्क, हां,
ओरडणं, मैत्रीतला
मैत्रीतनं जो हक्क येतो
मैत्रीतला हक्क.
हक्क.
ना,
कारण का परत सीन असणार, मग तू जेवणार कधी किंवा जे काय आहे.
हां, हां.
तर तू ओरडण्याचा, तू न बोलण्याचा फरक पडतोय. आणि मी पण काही त्याच्यावर अगदीच त्याला त्या मोमेंटला सांगितलं की मला काही कळत नाही अशातला भाग नाही, मलाही समजतंय सगळं, पण मला असं वाटतं आपण थोडी घाई नको करायला.
हं.
मला कळतंय म्हटलं आपल्यातला झालेला बदल जो आहे तो समजतोय, पण हे परत इन्फॅच्युएशन तर नाहीये ना, किंवा हां
हा टेस्टिंग जे म्हणतो त्याला आपण, की ह्याला आपण थोडा टेस्ट करण्यासाठी एक पिरियड देऊ.
हां, तसं नाहीये ना.
बरोबर. हं.
त्यामुळे ते त्याने मला सांगितलं, पण त्याने ते सांगणं आणि त्या जागेवर म्हणजे मरीन ड्राईव्ह सारख्या, म्हणजे माझ्यासाठी तर आपण ज्याला म्हणतो हां,
क्वीन्स नेकलेस. तो क्वीन्स
हा बरोबर,
आणि जे खूप खूपच स्पेशल आहे आणि तिथे त्याने सांगणं, बरं प्रपोज नाही, त्याला मी प्रपोजही म्हणणार नाही, पण त्याने मनातली त्याच्या
नेकलेस फेमस आहे. हां.
एक्सप्रेस करणं.
पहिल्यांदा सांगितली, त्या ठिकाणी सांगितली.
हं.
सो ते खूप जास्त स्पेशल आहे. मग त्याच्यानंतर आम्ही थोडासा वेळही घेतला आणि.
अर्थात मग पुढच्या स्टेप्स टाकल्या गेल्या.